एका मुलीचा जन्म पुण्यात होतो. तिचे जन्मदाते आई वडील तिला अनाथालयामध्ये सोडून देतात. तिकडे एक दाम्पत्य त्याच मुलीला दत्तक घेतात आणि पुढे जाऊन तीच लहान मुलगी एका दुसऱ्या देशासाठी जगज्जेती होते. मित्रांनो, ही गोष्ट ऐकून एखाद्या चित्रपटाचं कथानक सुरू आहे असं वाटेल, हो ना? पण जर मी तुम्हाला सांगितलं की ही गोष्ट काल्पनिक नसून खरोखर घडलेली आहे तर? मित्रांनो, या घटनेमध्ये आपण ज्या लहान मुलीबद्दल बोललो ती मुलगी आहे ऑस्ट्रेलियाची माजी कर्णधार आणि मूळची भारतीय वंशाची असणारी Lisa Sthalekar. आजपासून बरोबर 45 वर्षांपूर्वी पुणे येथे Lisa Sthalekar यांचा जन्म झाला. जन्मदाते आई वडील यांना काही कारणास्तव तिचा सांभाळ करणं शक्य झालं नाही आणि म्हणूनच त्यांनी श्रीवत्स अनाथालय इथे या मुलीला आणून सोडलं. त्या अनाथालयामध्ये मुलीचा निरागसता पाहून तिचं नाव लैला ठेवण्यात आलं. हे सुरू असताना दुसऱ्या बाजूला हरेन आणि सू स्थळेकर हे स्थळेकर दाम्पत्य एका मुलाच्या शोधात भारतामध्ये आले होते. त्यांनी आधीच एक मुलगी भारतातूनच दत्तक घेतली होती आणि एका मुलाच्या शोधात कोणीतरी तरी त्यांना सुचवलं की तुम्ही श्रीवत्स अनाथालय जे की पुण्यामध्ये आहे इथे जाऊन पहा आणि कदाचित तुम्हाला एक चांगला मुलगा मिळेल. मुलाच्या शोधात आलेलं हे दाम्पत्य निराश झालं, कारण त्यांना पाहिजे तसा मुलगा मिळाला नाही. पण त्यांची नजर एका लहान 3 आठवड्यांच्या मुलीवरती पडली, तिचा गोंडस आणि निरागस हसणं आणि निरागस डोळे त्यांना प्रचंड भावले. ती मुलगी होती लैला. आणि सुदैवाने त्याच वेळी अनाथालय लैलासाठी काही पालक काही अवधीसाठी शोधत होते, कारण की लहान बालकांना जसं अन्नाची गरज असते तसेच मायेची ऊब याचीही तितकीच गरज असते. हे पाहता दाम्पत्य जे होतं त्यांनी या मुलीला काही काळ आपल्यासोबत ठेवण्यासाठी परवानगी दिली आणि तसेच ते त्यांना घेऊन गेले. पण पुन्हा एकदा जेव्हा त्या लहान मुलीला परत अनाथालयामध्ये सोडायची वेळ आली तोपर्यंत फार उशीर झाला होता. तोपर्यंत स्थळेकर दाम्पत्यांना लैलाचा लळा लागला होता आणि म्हणूनच कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करत त्यांनी कायदेशीररित्या लैलाला दत्तक घेतलं आणि तिचं नामकरण लिसा असं केलं. पुढे जाऊन स्थळेकर दाम्पत्य पहिले अमेरिकेत, मग केनियामध्ये आणि कालांतराने ऑस्ट्रेलियामध्ये स्थायिक झालं. ऑस्ट्रेलियामध्ये 4 वर्षाची असणारी लिसा हिला क्रिकेटबद्दल प्रचंड कुतूहल वाटायला लागलं. सुरुवातीला आपल्या अंगणात क्रिकेट खेळणारी लिसा हळूहळू करत मैदानावर आणि नेट्समध्ये खेळू लागली आणि कालांतराने लिसा हिने आपल्या देशासाठी प्रतिनिधित्व करायची सुरुवात केली. आपण जर पाहिलं असेल तर लिसा ह्या कायम टोपी घालून बॉलिंग करायच्या. याच्या मागचं कारणही लिसा यांच्या बालपणामध्ये दडलेलं आहे, कारण 550 मुलांच्या क्लबमध्ये लिसा ही एकमेव मुलगी होती आणि कुठेतरी आपले लांब केस लपवण्यासाठी म्हणून टोपी घालून ती फिल्डिंग आणि बॉलिंग करत असत आणि तीच सवय तिला आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये आल्यावर सुद्धा तशीच राहील.
पाहता पाहता लिसा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये आली. एक एक विश्वविक्रम तिने आपल्या नावावर केले. या विश्वविक्रमांपैकी जर प्रामुख्याने कुठल्याबद्दल आपण बोलू तर तो नक्कीच हा होता की 1000 धावा घेणाऱ्या आणि 100 बळी घेणाऱ्या या त्या पहिला महिला खेळाडू ठरल्या. त्याच्यानंतर काही खेळाडूंनी हा पराक्रम नक्कीच केला, परंतु हे दोन्ही एकत्रितपणे करणाऱ्या महिला खेळाडू या पहिल्या जर कोणी असतील तर त्या होत्या लिसा स्थळेकर. त्यांची बॉलिंग अप्रतिम होती, त्यांच्या बॉलिंगचा मारा भेदक होता, त्यांची बॅटिंगसुद्धा त्यांच्या टीमसाठी अनेक वेळा मॅच जिंकून गेली होती. टप्प्याटप्प्यात अनेक वर्ल्ड कप विनिंग स्क्वॉड्समध्ये लिसा स्थळेकर राहिल्या. पण त्यांच्या आयुष्यातली, त्यांच्या कारकिर्दीतली सर्वात सुखद आठवण म्हणजे 2013चा झालेला वर्ल्ड कप. 2013चा वर्ल्ड कप हा भारतात झाला होता आणि या वर्ल्ड कपमध्ये ऑस्ट्रेलियाचं नेतृत्व अर्थात ऑस्ट्रेलियाची कर्णधार होती लिसा स्थळेकर आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या मायदेशात अर्थात भारतात झालेला वर्ल्ड कप लिसा स्थळेकर यांनी आपल्या संघाला मिळवून दिला. याबद्दल सांगताना प्रेस कॉन्फरन्समध्ये लिसा बोलल्या की भारतासोबतचं माझं नातं खूप जुनं आहे, माझा जन्म भारतातला आहे, मला भारताबद्दल प्रचंड ओढ आहे आणि माझ्या संघाला भारतात होणारा विश्वचषक मी जिंकून देणं यापेक्षा आनंदाची गोष्ट माझ्यासाठी इतर कुठलीही नाही. हा विश्वचषक झाल्याच्या काही अवधीनंतरच लिसा स्थळेकर यांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून आपली निवृत्ती जाहीर केली. पण निवृत्ती जरी जाहीर केली तरी सुद्धा लिसा यांचं काम क्रिकेटसाठी सुरूच राहिलं आणि त्यांच्या कारकिर्दीसाठी आणि त्यांच्या या क्रिकेटच्या योगदानासाठी म्हणून 2020मध्ये ICC यांनी लिसा स्थळेकर यांना ICC hall of fame मध्ये सामील केलं. याबद्दल सांगताना सुनील गावस्कर जेव्हा लिसा स्थळेकर यांच्याशी बोलत होते तेव्हा ते मस्करीत म्हणाले की तुमच्या रूपाने कर आडनाव असणारे तिसऱ्या व्यक्ती ICC hall of fame मध्ये आल्या. पहिले म्हणजे मी अर्थात सुनील गावस्कर, दुसरं म्हणजे जिम लेकर आणि तिसऱ्या म्हणजे लिसा स्थळेकर. तर मित्रांनो, ही होती लिसा स्थळेकर यांची कहाणी. लिसा स्थळेकर यांची कारकीर्द अनेक देशातल्या अनेक महिला खेळाडूंसाठी खूप प्रेरणादायी ठरली, ते म्हणजे त्यांच्या ऑन फील्ड परफॉर्मन्सेससाठी. परंतु त्यांची कहाणी ही संपूर्ण विश्वातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी एक खूप मोठं इन्स्पिरेशन, खूप मोठं मोटिवेशन देऊन जाते. कारण स्थळेकर दाम्पत्याने लिसा यांना दत्तक घेणं हे त्यांचं भाग्य होतं, परंतु आपल्या मेहनतीच्या, जिद्दीच्या आणि चिकाटीच्या जोरावरती हे यश संपादन करणं हे संपूर्णपणे त्यांची किमया होती. आणि सुरुवातीला जरी भाग्याने त्यांना साथ दिली तरी पुढचं त्यांचं भाग्य हे त्यांनीच लिहिलेलं आहे. आणि मला अभिमान आहे की अशा लिसा स्थळेकर हे भारतीय वंशाचे आहेत.
मित्रांनो, आज Lisa Sthalekar यांच्या 45व्या वाढदिवसानिमित्त मी अश्विन जंगम त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो, ही होती Lisa Sthalekar यांची कहाणी. तुम्हाला जर या कहाणीतून काही नवीन कळालं असेल तर खाली कमेंट करून नक्की कळवा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर Cricketivity या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.